श्री गणेशाय नमः. अथ श्री दत्त भाव सुधारस स्तोत्रम्. दत्तात्रेयं परमसुखमयं वेदगेयं ह्यमेयं योगिध्येयं हृतनिजभयं स्वीकृतानेककायं दुष्टागम्यं विततविजयं देवदैत्यर्षिवन्द्यं वन्दे नित्यं विहितविनयं चाव्ययं भावगम्यं. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री दत्त भाव सुधारस स्तोत्र. परमानंद स्वरूप, प्रमाणांनी न कळणाऱ्या, योगीजनांना ध्यानासाठी योग्य असलेल्या, वेदांनी गायलेल्या, भक्तांचे भय नाहीसे करणाऱ्या, दुष्टांना न कळणाऱ्या, अनेक शरीरे धारण करणाऱ्या, सर्वत्र विजयी असणाऱ्या, देव, दैत्य आणि ऋषींनाही वंदनीय असणाऱ्या, नम्रता शिकवणाऱ्या, अविनाशी, केवळ भक्तीने कळणाऱ्या अशा श्री दत्तात्रेयांना मी नित्य वंदन करते.